श्रद्धा अशी कुस्ती झाली.
नवा दडा त्यांच्याकडून हरिदास दगड्याला 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
बरोबर.
घेऊन जावा.
अविनाश हात वरती कर. अविनाश गावडे, ज्योतिबा अटकळे हात वरती कर. नंबर का
ज्योतिबा ज्योतिबा अटकळे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन, काकासाहेब पवार यांचा पट्टा, अविनाश गावडे सराटे, महाराष्ट्र चॅम्पियन अप्पासाहेब जगदाळे यांचा पट्टा. अशी कुस्ती चालू झाली.
ए दादा, जाधव इकडे जाधव.
एक मिनिट.
संचालक मच्छिंद्रजी व्ही आपणास विनंती, सन्माननीय पाटील साहेबांचा सन्मान करावा.
एक आपण उत्तम दादा फरतडे यांनी मैदानात यायचंय. उत्तम दादा फरतडे.
ऑल इंडिया चॅम्पियन उद्योगपती उत्तम दादा फरतडे 5 मेला कळंबला एक ऐतिहासिक मैदान घेणारे उत्तम दादा फरतडे आखाड्यात येत आहे.
आंतरराष्ट्रीय कीर्तीचं मैदान प्रत्येक वर्षी 5 मेला घेतायत उद्योगपती उत्तमदादा फडतरे. गंगावेशचे पैलवान आत या मैदानात 3 कुस्त्या चाललेल्या आहेत. मैदानात प्रतीक कदम आक्रमक झालेला आहे, कब्जा घेतोय बघा.
वावरे वावरे
आणि बोला बोला
ठाणे महानगरपालिकेचे उपायुक्त प्रीतमजी
वावरे
शंकर
पाटील साहेबांचा सन्मान या ठिकाणी संचालक मच्छिंद्र
कालीचरण सोलंकी.
कालीचरण सोलन जाताली
वीर. या कुस्ती मैदानावरती अनेक पत्रकार मित्र उपस्थित आहेत. संपादक धनंजय,
तर अशी असावी आणि मैत्री असावी तर अशी असावी.
वा, तोंडातल्या तोंडात शिव्या देते ते एकामेकाला.
आमच्या इथं काढून घेतात.
पत्रकार क्षेत्रातील अनेक पुरस्कार प्राप्त कैलास पवार, त्याचप्रमाणे
महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर विनंती आज या सर्वांना अभिवादन करण्यासाठी.
विजयराव शिंदे, गणेशराव कांबळे,
अखिल भारतीय कोल्हापूर महापौर केसरी
सिद्धार्थ बकरे,
ए तू
मारुती माळी वस्ताद उपस्थित झालेले आहेत, त्यांचं हार्दिक स्वागत आहे.
काय
रविराज हातवरती कर. जागतिक कुस्ती स्पर्धेत मेडल आणलाय त्यांनी. 25 केले का 20 नाही.
पत्रकार दीपक खिलारे, जितेंद्र जाधव,
एक मिनिट.
तिथे
एक पन्हाळकर सर, पन्हाळकर सर, हे रवी चव्हाणच्या कुस्तीला उत्तम दादा फरतडे पंचायत.
आदित्य बोराडे. हा हा हा
शाबास. कुस्तीला सुरुवात झाली. रवी चव्हाण आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन
पत्रकार
सूरज गुळवे हात वरती कर.
25,000 रुपये, 25,000.
25,000 रुपये इनाम.
बारामती आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल उद्योगपती.
कुस्तीची हिंमत आणि पैलवानाची किंमत आज निराभिमा सहकारी साखर कारखान्यावरती झाली.
एक दोनच मिनिट.
काय कुस्त्या झाला जीवनात त्या, काय मैदान भरलं. एकदा नजर फिरवा, खचाखच भरलेला मैदान आणि बघण्यासारख्या चाललेल्या कुस्त्या निराभिमा कारखान्यावरती.
दोघा एकमेकाला सांगताय का?
कुस्ती चालू झाली. चव्हाण लढायला सोनेरी कामगिरी करणारा पैलवान आहे. तांबड्याला गिरजा, त्याच्या दिसण्यावर जाऊ नका. चांगल्या चांगल्या पैलवानच्या भंबेरी उडून टाकल्या त्या पोरानं. पण आज मात्र समोर ठाकलेला सूरज गुळवी बोला काका.
नामदेव एक एक मिनिट. नामदेव कोकाटे उमेश सूळ मैदानात यायचंय.
उमेश सूळ, नामदेव कोकाटे, अमित सूळ, माफ करा अमित सूळ आणि नामदेव कोकाटे आत या.
वैभव माने दादू मुलांनी.
वैभव माने दादा मुलानी लवकर या. जरा फिरत राहो अमर भैया आणि काका, फिरत राहा. नामदेव आला बघा.
कालीचरण सोलंकर, आशिष वावरे, मामा तरंगे, मनीष रायते,
समोरच्या कठड्यावर बसलेले जरा उठून खाली बसा.
महारुद्र काळे, शुभम शिदनाळे तयारीला लागा.
नामदेव कोकाटे आलेला इंटरनॅशनल पैलवान, अनेक पुरस्काराचा मानकरी येतो. याच भागातला, याच भूमीतला एक अस्सल हिरा, सराटी गावचा सुपुत्र.
एक दोनच
सिकंदर शेख पैलवान मैदानात येऊन जायचंय.
दोन
हर्षवर्धन सदगीर, माऊली कोकाटे, सचिन पुजारी, सचिन पुजारी ते दिल्लीवाल्या पैलवानला आतमध्ये घेऊन या तुम्ही.
पुजारी जरा
काका दोनच मिनिट. पत्रकार आदित्य बोराटकर, प्रकाश आरडे, अतुल सोनकांबळे, काकासाहेब मांढरे, सुरेश मिसाळ, दत्तात्रय मिसाळ, शिवाजी पवार, बाळासाहेब सुतार, मुख्तार काजी, दत्तात्रय मिसाळ, सिद्धार्थ मगरे, गणेश कांबळे, विजय शिंगणे, नीलकंठ भोंग, धनंजय कळमकर आणि अनेक पुरस्कार प्राप्त कैलास पवार.
प्रतीक काय झालं रे? प्रतीक कदम इंदापूर विजय झालेला आहे. मारुती मार्कसरांचा पट्टा संपलेल्या कुस्तीमध्ये. स्वारी भरली चव्हाण, उद्योगपती उत्तम दादा फडतरे पंच त्या कुस्तीला.
पन्हाळकर सर थांबा जरा, एक चांगली कुस्ती चालली, कुस्तीचं वर्णन करू द्या.
ओ स्वारी भरलेली चव्हाण आणि नावंदारी काढलेला एकेरी कस सोडवतोय.
पाठीमागच्या माणसात
टाळ्या मारा, टाळ्या त्या पैलवानसाठी, चव्हाणसाठी.
काय
25,000 ठेवायला इथं काही नाही, कारण तो पैलवानच त्या योग्यतेचा आहे.
हो,
जागतिक कुस्ती स्पर्धेत त्याने मेडल आणलंय.
अहो त्या क्वालिटीचा आहे तो ब्रँड आहे, ब्रँड is brand. आणि असे पैलवान निराभिमाच्या मैदानात लढतात.
नाईक नवरे हात वरती कर. माने
एक मिनिट, एक मिनिट, एक.
ए सिक्युरिटी फोर्स आहे का? हे उभं राहिलेले खिशावर स्टेजच्या पडले सगळे काढा बाजूला.
सागर मार्कड आलाय का? सागर मार्कड,
ऐका येतं का नाही?
सागर मार्कड मैदानात या.
हे काढा बाजूला, सगळी काढा,
मार्कडचा नाही आला, नाही
काढा बाजूला.
थांबा एक मिनिट. सागर मार्कड
चांगल्या मैदानाला गालबोट लावायचं, काहीतरी करायचं काम.
नाही आला का?
पैलवान माऊली कोकाटे यांचं आगमन या ठिकाणी होतंय. आपलं मनपूर्वक स्वागत आहे पैलवान माऊली कोकाटे.
इंदापूर तालुक्याचा सराटी गावचा सुपुत्र, एकेरी कस आणि पंचाचा निर्णय, रविराज चव्हाण विजय आणि माऊली आला. भावी महाराष्ट्र केसरी म्हणून ज्याच्याकडे पाहिलं जात असा माऊली कोकाटे आखाड्यात आला. पिंटू काळे त्याला आखाड्यावरती घेऊन आलेले आहे.
ज्याने कालच राशींचं मैदान गाजवलं आणि इराणवरती विजय मिळवला कालच राशींमध्ये.
वाघमोडे साहेब यांच्याकडून प्रतीक कदमला 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.
बस
माळुंगचे नगराध्यक्ष अशोक चव्हाण आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
बस.
नगरसेवक रावसाहेब
हो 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 हो. माऊली जरा हात वरती कर, टाळ्या करा माऊलीसाठी सर्वांनी.
रेडे पाटील आपलं स्वागत.
हर्षवर्धन सदगीर बरोबर आज टक्कर आहे. माऊली कोकाटे जसा देहाचा तसाच दिलाचा. हर्षवर्धन आखाड्यात येऊन जायचंय. सिकंदर शेख आपण या आखाड्यात येऊन जायचंय. महेश काळे आपला जोडीदार बऱ्याच वेळ झाला आलेला आहे. महेश बिचकुले आलेला आहे. काळे पैलवान चल पुढं. अमर भैया त्या कुस्तीला पंच द्या.
माळुंगचे उपनगराध्यक्ष भीमराव रेडे पाटील आणि नगरसेवक रावसाहेब रेडे पाटील आपलं मनपूर्वक स्वागत आहे. त्याचप्रमाणे उपस्थित असणारे इंदापूर शिवसेना संपर्क प्रमुख
बापू कोकाटे वरती या, बापू कोकाटे.
बापूसाहेब कोकाटे,
अरुण पवार आपलंही मनपूर्वक स्वागत.
मनोज भाऊ जगदाळे यांच्याकडून कुस्ती निवेदक युवराज तात्या केचे आणि मी कुस्ती निवेदक प्रशांत भागवत बारामतीकर, आम्हा दोन्ही निवेदकांना
आम्ही चूळ वरती या.
केचे पैलवान
त्यांनी 1-1 हजाराचं बक्षीस दिलेलं आहे. आम्ही दोघे आपलं मनापासून आभारी.
शिवछत्रपती आपला अर्जुनवीर अवॉर्ड काकासाहेब पवार यांचं आगमन झालेलं आहे. मैदानात जाऊ द्या.
काका पवार, हर्षवर्धन सदगीर आखाड्यात येतोय. महाराष्ट्र केसरी 2019चा महाराष्ट्र केसरी हर्षवर्धन सदगीर. टाळ्या पाहिजे होत्या.
काकासाहेब पवार आला अर्जुनवीर अवॉर्ड.
काका पवार उपस्थित झालेले आहेत, त्यांनाही विनंती आखाड्यात या.
त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जातोय. मी इंदापूर अर्बन बँकेचे चेअरमन सन्मान्य देवराज भाऊ जाधव यांना विनंती करतो.
एक मिनिट. पन्हाळकर सर, पन्हाळकर सर.
हा,
ए रावल, रावल वरती या, दोन
हर्षवर्धन सदगीर आखाड्यात आला. महाराष्ट्र केसरी माऊली कोकाटे आणि हर्षवर्धन सदगीर 2 नंबरला कुस्ती होणार आहे.
या लवकर.
तसा नगर जिल्ह्यातला पण नाशिक जिल्ह्याकडून महाराष्ट्र केसरीला प्रतिनिधित्व करणारा पैलवान.
अजून पुढे उभा राहिले सिक्युरिटी फोर्स.
कोंबार्डे नावाचं गाव नगर जिल्ह्यात.
पाच पाच सहा जण उभा राहिलेत बघा.
महेश बिचकुले हातवरती काळे पैलवान कुस्तीला सुरुवात.
सिकंदर शेख मैदानात जा. सिकंदर शेख पैलवान.
सिकंदर शेख आपण येऊन जावा. खचाखच मैदान गच्च भरलं.
काकासाहेब पवार मैदानात यायचंय. काका पवार.
रोस्तोम हिंद हरिचंद्र बिराजदार मामांचे पटशिष्य, ज्यांनी 23 देशात पदक आणले आणि भारत मातेच्या कीर्ती मुकुटात रोवले. लहान मूर्ती महान कीर्ती, काका पवार आ गया. Welcome welcome welcome. मैदानवरती येत आहेत अर्जुन अवॉर्ड काका पवार.
उपस्थित लुमेवाडीचे सरपंच सुनील जगताप आपलं मनापूर्वक स्वागत आहे. चाकाटीचे आबासाहेब मारकड आपलं स्वागत आहे. इंदापूर नगरपालिकेचे माजी नगरसेवक शेखर पाटील, शेरखान पठाण आपलंही मनस्वी स्वागत आहे.
एक लहान मूर्ती पण महान कीर्ती. अर्जुन पुरस्कारचे मानकरी काका पवार आखाड्यावर खेळले.
टाकळीचे दादासाहेब कळसाई
त्यांच्यासोबत
आणि अजित घाटगे आपलंही स्वागत आहे.
देवराज भाऊ जाधव, किरगाव.
सिकंदर शेख, सिकंदर शेख आखाड्यात येऊन जावा. जनता जनार्दन आपल्यासाठी उत्सुक आहे.
सचिन पुजारी, सचिन पुजारी कुठं असेल पैलवानला आतमध्ये घेऊन या.
सचिन अण्णा, सिकंदर बरोबर लढणारा पैलवान घेऊन या आखाड्यात.
हो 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 हो, शाबास शाबास आहे, शाबास आहे.
नाव सगळ्यांना माहित आहे, पण व्यक्ती बऱ्याच जणांनी बघितलं नाही. काका पवार जरा हात वरती करा, जरा टाळ्या करा सर्वांनी. 23 देशात पदक आणले आणि भारत मातेच्या कीर्ती मुकुटात रोवली. नाव सगळ्यांना माहित आहे, पण व्यक्ती बऱ्याच जणांना बघितलेली नाही. असे काकासाहेब पवार, रुस्तम हिंद हरिचंद्र बिराजदार मामांचे पटशिष्य. बिराजदार मामांसारखं गुरु लाभणं हे भाग्य. बिराजदार मामांचे पट्टे काका पवार, हिराचंद उर्फ पिंटू काळे, दत्ता गायकवाड, राहुल काळभोर, चंद्रहार निमगे, बोला. असे कितीतरी पैलवान घडवले.
ही कुस्ती जी आहे ही कुस्ती ए सोड रे, सोड.
हा, हे सोड.
जी पहिला पॉइंट घेईल.
अहो फेटा राहू द्या काका साहेब, कोणाला बी फेटा बांधत नाही ती.
हा हा ठीक आहे. ए चल रे,
गुणावर कुस्ती लागते.
चला चला चला. पहिला पॉइंट घेईल ते विजय.
पहिला पॉइंट जो घेईल त्याला विजय घोषित केलं जाईल. गुणाव कुस्ती असताना
सन्माननीय मारुती अण्णा वडवे या ठिकाणी उपस्थित राहत आहेत. अण्णा आपलं मनपूर्वक स्वागत आहे.
चड्डी धरायची नाही.
त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा.